राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
नमस्कार, आपण पाहतोय जायकवाडी धरणाचे काही अपडेट्स. अर्धा पावसाळा संपलाय, मात्र मराठवाड्यातील मोठ्या धरणात केवळ सोळा टक्के पाणीसाठा उपलब्ध असल्याने चिंतेची परिस्थिती निर्माण झाली. बहुतेक मोठ्या आणि मध्यम धरणांमध्ये अत्यल्प जलसाठा आहे किंवा ही धरणे कोरडी आहेत. मोठ्या प्रकल्पात गतवर्षी आजच्या तारखेला पस्तीस पूर्णांक सतरा टक्के पाणीसाठा होता. मराठवाड्यात गतवर्षी अत्यल्प पाऊस पडला होता, मात्र येथील मोठ्या आणि मध्यम प्रकल्पात दोन हजार बावीस सालातील पाणीसाठा शिल्लक होता. गतवर्षी अत्यल्प पावसामुळे विशेष पाणीसंचय न झाल्याने मराठवाड्यातील सुमारे नव्वद मध्यम प्रकल्प आणि सातशे पन्नास लघु प्रकल्प कोरडे पडले आहेत. मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी प्रकल्पाच्या ऊर्ध्व भागाकडे सुद्धा मुसळधार पावसाने पाठ फिरवल्याने जायकवाडी प्रकल्पात आजच्या दिवशी केवळ चार पूर्णांक तीन टक्के जिवंत जलसाठा उरलेला आहे. आणि विशेष म्हणजे गतवर्षी आजच्याच दिवशी प्रकल्पात सत्तावीस पूर्णांक पासष्ट टक्के पाणीसाठा होता. सीना कोळेगाव, मांजरा आणि माजलगाव या तीन मोठ्या प्रकल्पात शून्य टक्के पाणीसाठा आहे. या प्रकल्पावर जवळची शहरे आणि गावाच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत. तेथे धरणातील मृतसाठ्यातून पाणीपुरवठा होत आहे. धरण आजचा जलसाठा आणि गतवर्षीची स्थिती. जायकवाडी आजचा जलसाठा चार पूर्णांक तीन टक्के, गतवर्षीची स्थिती सत्तावीस पूर्णांक पासष्ट टक्के. निम्न दुधना सहा पूर्णांक चाळीस टक्के, गतवर्षी सत्तावीस पूर्णांक अडतीस टक्के. येलदरी तीस पूर्णांक आठ टक्के, आजची स्थिती सत्तावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के, गतवर्षीची स्थिती. सिद्धेश्वर पाच पूर्णांक सहासष्ट टक्के, नऊ पूर्णांक सत्याऐंशी टक्के गतवर्षी. पेनगंगा चाळीस टक्के, अठ्ठेचाळीस पूर्णांक ऐंशी टक्के गतवर्षी. मानार सत्तावीस पूर्णांक छत्तीस टक्के, पस्तीस पूर्णांक सहा टक्के गतवर्षी. निम्न तेरणा पंचवीस टक्के, सत्तावीस पूर्णांक साठ टक्के गतवर्षी. विष्णुपुरी सत्तर टक्के, त्रेपन्न पूर्णांक एकसष्ट टक्के गतवर्षी. माजलगाव शून्य टक्के, सोळा पूर्णांक अठ्ठावीस टक्के गतवर्षी. मांजरा शून्य टक्के, तेवीस पूर्णांक चोवीस टक्के गतवर्षी. सीना कोळेगाव शून्य टक्के, उणे चौदा टक्के गतवर्षी. मराठवाड्यात आजवर बावन्न टक्के पाऊस.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.